जो विरोध आहे तो या शासनाच्या अधिसूचनेला, या अधिसूचनेच्या मसुद्याला आहे. या अधिसूचनेच्या मसुद्यामध्ये जो शब्द प्रयोग केला गेला आहे, जे अधिसूचनेचा जो मसुदा आहे तो आमच्या मते चुकीचा आहे. याच्यामध्ये वापरण्यात आलेला सगळे सोयरे शब्द, आता सगळे सोयरे शब्दाचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर सिंपल असे साधारणशी गोष्ट आहे की समजा आता एक एक्झाम्पल देतो की आमचे मंत्री आहेत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड साहेब. आता आव्हाड साहेबांचं लग्न झालेलं आहे, ज्यांच्याशी त्या आहेत ब्राह्मण प्रवर्गातल्या. आता आव्हाड साहेब हे येतात वंजारी, ओबीसी मध्ये येत असतील, भटक्या विमुक्तामध्ये असेल. आता वंजारी समाजातली आव्हाड साहेबांच्या पत्नी आहेत ब्राह्मण, मग त्यांच्या सगळ्या सगळे सोयऱ्यांना तुम्ही सरसकट आरक्षण देणार का ओबीसी मध्ये प्रवर्ग करून? म्हणजे सरकारची मुळात जी व्याख्या आहे ती व्याख्या चुकीची आहे. म्हणजे मराठा समाजातला एखादा आंतरजातीय विवाह केलेला एखादा त्या ठिकाणी व्यक्ती असेल, त्याची मिसेस त्यांच्या धर्मपत्नी जी असतील त्या एखाद्या विशिष्ट वेगळ्या समाजातल्या असतील, त्यांच्या सुद्धा सगळे सोयऱ्यांना आपण त्या ठिकाणी सरसकट आरक्षण देणार. याचा अर्थ असा झाला की तुम्ही सरसकट आणि सगळे सोयरे ह्याची व्याख्या तुम्ही स्पष्ट करत नाही आहात. जो जो अँटी कॉन्स्टिट्युशनल आहे, तो घटनेच्या विपरीत आहे. म्हणजे अशा शब्दांचा प्रयोग करून त्या ठिकाणी तुम्ही जर सरसकट त्या ठिकाणी एखाद्या समाजाला ओबीसीमध्ये प्रवर्ग करणार असाल, आणि त्यातून दुसरी गोष्ट म्हणजे की जात प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र वैधता प्रमाणपत्र देण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत मुळात चुकीची आहे. कारण याच्या अंतर्गत जर तुम्ही पाहिलं तर शासनाने जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला बदललेला आहे. म्हणजे प्रमाणपत्र देण्याचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला बदललेला आहे, तो पण सोयीनुसार. राहुल गांधींनी इंडियाच्या आघाडीमध्ये हा एक महत्त्वपूर्ण विषय असेल अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून घेतलेली आहे की जातीय जनगणना हा महत्त्वाचा मुद्दा जो असेल तो त्या ठिकाणी राहुल गांधींनी घेतलेला आहे. मला आपल्याला सांगायला आवडेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जातीनिहाय जनगणनेसाठी सगळ्यात पुढे आणि अग्रेसर असेल. जातीनिहाय जनगणनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसीच्या माध्यमातून अनेक आंदोलन झालेली आहेत. महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी त्या ठिकाणी वारंवार राज्यपालांकडे पत्र दिलेलं आहे, राज्यपाल वेळ देत नाहीये. राज्यपालांना पत्र देऊन आज दोन महिने झालेले, राज्यपाल वेळ देत नाहीये. जातीनिहाय जनगणनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली एकवटणार आहे आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये राज्य राज्यातल्या असलेल्या महाविकास आघाडीमध्ये हा सगळ्यात अग्रणीचा मुद्दा असेल असं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओच्या त्या ठिकाणी आश्वासित करतो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या संसद आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे या देखील त्या ठिकाणी या भूमिकेला संसदेमध्ये प्रामुख्याने घेतील आणि हा मुद्दा आमच्या पटलावरती कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून सगळ्यात वरती असेल असं देखील मी आपल्याला आश्वासित करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.